ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 8,000 रुपयांच्या मानधनासह प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. ग्रामरोजगार सेवकांच्याकडून शिवसेना खासदार डॉक्टर shrikant shinde यांचे त्यांनी आभार मानलेत. ग्रामरोजगार सेवकांना दिलेल्या मानधनाचा निर्णय हा मोठ्या लढ्याचा विजय आहे. सरकारनं अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, शेतकरी महिलांसाठी देखील निर्णय घेतलेत. आम्ही 2 वर्षात चांगले निर्णय घेतले, ही आमची अचीवमेंट आहे, अशी प्रतिक्रिया खासदार shrikant shinde यांनी दिली.
ग्राम रोजगार सेवक जो आहे तो नेहमी वंचित होता, दुर्लक्षित होता. त्या ग्राम रोजगार सेवकाला त्याचं योग्य मानधन जे आहे हे देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केला. हे ग्राम रोजगार सेवक जे आहेत हे कोण आहेत? हे ग्राम रोजगार सेवक जे आहे हे प्रत्येक ग्रामपंचायतीमधील दुवा आहे की ज्या योजना असतात मनरेगाच्या त्या तळागाळापर्यंत कशा पोहोचतील, मनरेगाची कामं जास्तीत जास्त कसे होतील, याच्यासाठी हे ग्राम रोजगार सेवक काम करत असतात.
खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारवर घणाघाती टीका केली. राज्यातलं सध्याचं सरकार बैलपुत्र आहे अशा शब्दात राऊत यांनी टीकेचे आसूड ओढले. तसंच सरकारमधले लोक बैलबुद्धीचे लोक आहेत असे शब्दसुद्धा राऊत यांनी वापरले आहेत.
सध्याचं सरकार जे आहे ते बैलपुत्र आहेत, बरं का. त्यांचा बाप बैल आहे. त्यांचा बाप बैल असल्यामुळे या सरकारचा त्यांची बुद्धीही बैलाची आहे. ती बैलबुद्धीचे लोक आहेत. काही तैलबुद्धीचे असतात, काही बैलबुद्धीचे आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दुसरं काही काम नाही आहे. आम्ही गोमातेला मानतो, आम्हाला सांगायची गरज नाही.
तिकडे वाशिमच्या मालेगावमध्ये सदाभाऊ खोत यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. आम्ही बँका बुडवल्या, कारखाने बुडवले, तसंच आम्ही 10-20 कोटी हाणतोय आणि तुम्ही 5,000 अनुदान मागताय असं धक्कादायक विधान सदाभाऊ खोत यांनी केलं. लढाऊ माणसं विदर्भात आहेत, ही माणसं जपा आणि विदर्भातलं नेतृत्व मोठं करा असंही ते म्हणाले. त्यामुळे खोत यांच्या वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
आमचं गडी लय मोठं आहे. आम्ही बँका बुडवल्या, त्या कारखाना बुडवली, ते दुधसंघ बुडवली, ते कारखाना बुडवले, ते सरकार बुडवलंय. आम्ही जेवढं हाणता येईल तेवढं हाणलं या. आणि तुम्ही काय फक्त अनुदान 5,000 द्या, 10,000 द्या, 20,000 द्या. आम्ही किती आणतोया? 10 कोटी, 15 कोटी, 20 कोटी. आमचं कोट्यात चाललंय आणि तुमचं हजारात चाललंय. अरे कसे गरिबी हटायची तुमची?
लोकसभेत सर्वेक्षणाचं कारण पुढे करून भावना गवळी यांची उमेदवारी कापण्यात आली होती. तोच संदर्भ घेत त्यांनी सदाभाऊ खोत यांना सूचना केली. सर्वेक्षणाच्या नावाखाली कुणावरही अन्याय करू नका, खरी परिस्थिती devendra fadnavis यांना सांगा असं वक्तव्य करत आपण विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं सूचक वक्तव्य भावना गवळी यांनी केलं. तुमचे भाऊ devendra fadnavis आहेत, त्यांना तुम्ही जी परिस्थिती या मतदारसंघात आहे त्याचीच माहिती द्या, मी मुख्यमंत्री शिंदेंना सांगू शकते असं भावना गवळी म्हणाल्या.
तुम्ही आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे अत्यंत विश्वासू आहात. या ठिकाणची परिस्थिती हळूच पण त्यांच्या कानामध्ये तुम्ही सांगितल्याशिवाय राहणार नाही, हेही आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे इथली खरी परिस्थिती आणि हे सरकार स्थापन करण्यासाठीचा आमदार या ठिकाणाहून लागणार असल्यामुळे हे सगळं व्यवस्थितरित्या तुम्हीच आता आमचे मोठे भाऊ म्हणून वरिष्ठाच्या कानावर टाका.
आणि एक मोठी बातमी नाशिकमधून हाती येते. नाशिकमध्ये एका युवकावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. पंडित कॉलनीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. धारदार शस्त्रानं या युवकावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात युवक गंभीररित्या जखमी झाला असून सरकारवाडा पोलीस स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. याबद्दल पोलिसांनी अधिक तपासाला सुरुवात केली आहे.